देवाचा दिवा लाव चालू आहे. तर संध्याकाळचं रुटीन शेअर करते. चला, आज शनिवार आहे, आमच्याकडं बाजार भरतो. शनिवार रविवार दोन्ही दिवस भाजीपाला असतो बरं का, म्हणजे बाजार भरतो. तर एम I D सीमुळे शनिवारी भरतो आणि रविवारी भरतो. चला, छान असा फ्रेश भाजीपाला आणलेला आहे. थोडासा आणला, कारण आम्ही दोन दोन चार चारच भाज्या आणत असतो. जास्त दिवस फ्रीजमधलं खाते नाही, कारण मिस्टर बाजारला जातात, त्यामुळं मग वावीच्या बाजारचा भाजीपाला असतो आपल्या घरात, गुरुवारच्या बाजारचा भाजीपाला असतो, प्लस रविवारी पण एक दोन भाज्या आणल्या जाती. आणि शे चला आता किचनमध्ये सुनबाईचे भात आणि पोळ्या झालेल्या आहे. बघू आता भाजीचं अजून यातून काय ठरल. तसे वांगे पण आलेले आहे छान, तर भरून केले तर होईल. चला बघू आता. तर इथे घेतलेली गाजरं तर धुवून घेतले. आता आपल्याला याचे साल्टं काढून घ्यायचे. तर बघा असे, आणि मग किसून घ्यायचे. आधी धुवून घ्यायचे, साल्टं काढून घ्यायचे याच्यावरचे आणि मग किसून घ्यायचे. तर इथं मग किसणीने, तर मी मोठ्याच किसणीने किसणार आहे. चला आता किसून घेऊ. चला इथे गाजरं किसून घेते. याच पद्धतीने आता हे पण गाजरं किसणार आहे. आता सध्या मार्केटला छान गाजरं येत आहे. मस्त याचे साल्टं काढून घेतले. इकडे चालू किसायचं काम. इथे गाजरं झालेले किसून. कढाई इथं चारोळे, बेदाणे, काजू बदाम, इकडे आपलं तूप. चला आता हलव्याला सुरुवात करू. ती आहे छान वाटाणा आणि बटाट्याची भाजी. वाटाणा बटाट्याला वाफ दिली आहे आणि इथं ग्रेव्ही होती आहे, टमाटा कांदा सगळं. याची रेसिपी जर हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, नक्की शेअर करा. चला आता हलवा बघू आपण. इथं दोन चमचे तूप घेतलं आहे मी. चला इथं आधी काजू बदाम जे आपण ड्रायफ्रूट घेणार आहे ते तळून घेणार आहे. चला इथं ड्रायफ्रूट छान मी हे झाले. इथं गाजराचा किस टाकून द्यायचा आहे. गाजर आधी धुवून आणि मग कट करायचे, म्हणजे किसून घ्यायचे. हे चला छान मिक्स करून घ्यायचं आणि दोन मिनटं वाफेवर ठेवायचं. नंतर साखर टाकणार आहे मी, दूध. इथं सगळं मिक्स करून घेतलं आणि आता दोन मिनटं झाकण ठेवू.
चला, इथं छान वाफ आली आहे. त्यात आपल्याला चवीप्रमाणे साखर टाकायची आहे. तर इथं मी साखर घेते. तर आपल्या चवीप्रमाणे साखर घ्यायची. तुम्हाला किती गोड लागतं, किती हे लागतं. छान मिक्स करून घ्यायचं. चला, साखर मिक्स करून देऊ. आणि साखरेचं पाणी झालं का मग थोडं दूध टाकणार आहे मी आणि थोडं फ्रेश साय पण घेणार आहे, म्हणजे आपल्याला पेड्याचा किंवा खव्याचा थोडा सेंट येईल. चला, इथं दूध घेतलं मी वाटीभर. छान मिक्स करायचं आणि पाच ते सात मिनटं परत शिजू देणार आहे मी. इथं जायफळ पूड आणि थोडी वेलची पूड टाकते मी, सेंट छान येतो. एक चमचा साय घेतली मी. छान मिक्स करून घ्यायचं. इथं परत मी दोन चमचे तूप घेतलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि आता आपला हलवा रेडी आहे. चला, हलवा रेडी आहे, गरमागरम आणि खूप छान झालेला आहे. कलर बघा. तर साधी सिंपल रेसिपी दिली. आवडली असेल तर लाईक करा आणि करून बघा या पद्धतीने. असं तिरपा धरलं. चला, रेसिपी दिली हलव्याची. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि अशा थंड थंड वातावरणात असा गरमागरम हलवा नक्की करून बघा, खूप छान झालेला आहे. माझ्याकडं साय थोडी कमी होती बरं का ताईंनो, आज नेमकं दूध नाही आलं. तुमच्याकडं साय जर जास्त असेल तर भरपूर प्रमाणात वापरा, खूप छान चव येते. इकडं हलवा, इकडं वाटाणा बटाट्याची भाजी. ही पण रेसिपी जर हवी असेल तर नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये, नक्की शेअर करेल. तर आज आहे सोमवार, तर डाळ भात, वाटाणा बटाट्याची भाजी आणि अशी गरमागरम हलवा, तर असा मेनू आहे आज आमचा. तर बघा, एवढी छान तरी आलेली आहे भाजीला. तर नक्की ही पण रेसिपी सांगा मला, मी नक्की शेअर करा. गाजराचा हलवा. तर चला, आवडले असेल तर लाईक करा. चॅनलवर नवीन जर आला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला, भेटू उद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, शुभरात्री आणि गुड नाईट. आणि हे आम्ही सोमवारचं रुटीन संध्याकाळचं शेअर केलं आहे. तर चला, या हलवा खायला. बघा गरमागरम. तर चला, बाय बाय.